नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपल्याला या तुळजाभवानी मंदिरामधील असणाऱ्या विविध मंदिराची माहिती देत असताना आज मी तुम्हाला या ठिकाणी नरसिंहाचं जे मंदिर आहे, लक्ष्मी नरसिंहाचं, याबद्दल आज मी तुम्हाला माहिती या ठिकाणी देणार आहे. आता आपलं हे जे पीठ आहे हे शक्तिपीठ आहे, शाक्त संप्रदायाचं पीठ आहे, शैव संप्रदायामध्ये येणारं पीठ आहे. मात्र अशा पीठामध्ये हा वैष्णव संप्रदायामधील असणारं नरसिंहाचं मंदिर कसं, हा मात्र प्रश्न हा सर्वांना या ठिकाणी पडतो. आता या ठिकाणी लक्ष्मी नरसिंहाचं जे मंदिर आहे हे मंदिर जवळपास म्हणतात की तेराव्या किंवा सोळाव्या शतकामध्ये या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आता या मंदिर बांधण्याचा मुख्य उद्देश आपण जर पाहिला तर आपल्याला गुरुचरित्रामधील पंचेचाळीसावा अध्याय आपल्याला पाहावा लागेल. असं म्हणतात की गुरुचरित्रामधील जो पंचेचाळीसावा अध्याय आहे हा पंचेचाळीसावा अध्याय हा नंदीबुवाचा अध्याय आहे. असं म्हणतात की नंदीबुवा नावाचा एक गृहस्थ अंगावरती सगळं कुष्ठ उत्पन्न झालेलं आणि आपलं कुष्ठ निवारण होईल, नष्ट होईल या हेतून तो आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये येऊन राहू लागला आणि देवीची सेवा आराधना करू लागला. अशा वेळेस देवी त्याच्या स्वप्नात आली आणि देवीनं त्याला त्या ठिकाणी गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती यांच्याशी जाऊन भेटायला त्या ठिकाणी सांगितलं. मात्र हे जे नंदीबुवा आहेत हे देवीला भांडू लागले, देवीला शंका उपस्थित करू लागले की हे अष्टभुजा देवी, तुला तर आठ हात, तुझ्या आठ हातातली शक्ती संपली का? का मला त्या दोन हाताच्या माणसाकडे तू पाठवू लागली? असं म्हणून देवीवर प्रश्न उपस्थित करू लागले. देवी म्हणाली, तुला माझं ऐकायचे तर ऐक, नाहीतर ऐकू नको. असं म्हणून देवी अंतर्धान झाली. यानंतर मात्र नंदीबुवानी गाणगापूरमध्ये जाण्याचा या ठिकाणी आयोजन केलं आणि त्या पद्धतीनं ते गाणगापूरमध्ये गेले. त्यांची भेट नरसिंह सरस्वती यांच्याशी झाली आणि मग नरसिंह सरस्वतीची भेट झाल्यानंतर नरसिंह सरस्वती यांनी त्या नंदीबुवांना संगमावर जाऊन आंघोळ करण्यासाठी सांगितलं. त्या पद्धतीनं नंदीबुवा गेले, संगमावर त्यांनी आंघोळ केली आणि बाहेर येताच काही चमत्कार घडला. अंगावरचं सगळं कुष्ठ नाहीसं झालं, मात्र पायावरती थोडंसं कुष्ठ शिल्लकच राहिलं. मग अशा वेळेस या नंदीबुवा महाराजांपाशी गेले, त्यांनी हात जोडले आणि म्हणले, महाराज मी आंघोळ केली, बाहेर येतो, चमत्कार घडला, माझ्या सगळ्या अंगावरचं कुष्ठ नाहीसं झालं, मात्र पायावर एवढंच कुष्ठ का शिल्लक राहिलं? मग अशा वेळेस महाराज म्हणाले त्या ठिकाणी, तू तुला साक्षात या जगाच्या स्वामिनीनं जगदंबेनं सांगितलं होतं की तू जा, मात्र तू त्या शंका तिच्यावर शंका उपस्थित करू लागला आणि तू शंका जी उपस्थित केलेली आहे त्यामुळेच हे थोडंसं कुष्ठ तुझ्या पायावर शिल्लक आहे. आणि यामुळं त्यांना त्यांची चूक लक्षात आली, त्यांनी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि परत हे नंदीबुवा तुळजापूरमध्ये आले आणि तुळजापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी हे नरसिंह यांचं मंदिर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि हे पाहू शकता, हे आहे नरसिंह मंदिर, साक्षात विष्णूंचे ते अवतार आहेत. सोबतच याच्यावरती जर आपण पाहिलं तर ह्यांचा हा दशावतार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आता डार्विनचा सिद्धांत आपल्याला सांगतो की उत्क्रांती कशी झाली.
मात्र हेच आपल्या पुराणामध्ये सुद्धा आपल्याला सांगून दिलेलं आहे की भगवान विष्णूंनी जे पहिला अवतार या ठिकाणी घेतलेला आहे तो एका माशाच्या स्वरूपात घेतला आहे. म्हणजे या जीवाची निर्मिती, या सृष्टीची निर्मिती जर सर्वात प्रथम कुठं झाली असेल तर ती पाण्यामध्ये झालेली आहे. यानंतर दुसरा अवतार हा कासवाचा अवतार त्यांनी घेतलेला आहे. कासव हा जमिनीवर राहतो आणि पाण्यामध्येही राहतो. त्यानंतर अजून थोडीशी उत्क्रांती होत पुढे घेतलेला आहे वराह अवतार, जो संपूर्णतः या ठिकाणी जमिनीवर राहतो, असा या ठिकाणी गोचर आहे. त्यानंतर जे घेतलेला आहे अवतार त्याला नरसिंह अवतार असं म्हणतात. नरसिंह म्हणजे अर्धा हा नर आणि अर्धा हा प्राणी आहे आणि म्हणून मनुष्य तिथं अजून प्रगत झालेला नव्हता, अर्धा तो हिंस्र असा या ठिकाणी पशुच होता. यानंतर पुढचा अवतार आहे वामन अवतार, हा संपूर्ण मानव अवतार आहे. यानंतर त्याच्यापेक्षा पूर्ण अवतार म्हणजे या ठिकाणी असणारा परशुरामाचा अवतार आहे. परशुराम हा अतिशय प्रगत असलेला असणार आहे आणि प्रगत असून सुद्धा त्याच्यामध्ये थोडासा क्रोध या ठिकाणी शिल्लकच राहिलेला आहे. मात्र याच्यानंतर मात्र प्रभू श्रीरामांचा अवतार आहे. राज्य कसं असावं हे सगळ्यात चांगलं उदाहरण हे प्रभू श्रीरामाने समाजाला दिलेलं आहे. त्यामुळं कसा त्या ठिकाणी बदल होत गेला. यानंतर कृष्णाचा अवतार आहे. कृष्ण यानंतर परिपूर्ण असणार कृष्ण, याच्यानंतर बुद्धांचा अवतार. अगदी बुद्धांना सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये विष्णूंचा अवतार समजलेला आहे, कारण बुद्ध म्हणजे ज्ञान, ज्ञानाचा तो अवतार आहे. म्हणून ज्ञानाच्या समोर किंवा देवधर्मामध्ये कुठलाही जातीभेद, धर्मभेद काहीही नसतो आणि म्हणून बुद्धाला सुद्धा दशावतारामध्ये या ठिकाणी समाविष्ट केलेलं आहे. आणि यानंतर मात्र जो सगळ्यात प्रगत असा मानव असणार आहे तो कल्की अवतार त्याचा असणार आहे. तर अशा प्रकारे हा उत्क्रांतीचा जणू काही सिद्धांतच या ठिकाणी मांडला गेलेला आहे असं आपल्या लक्षात येतं. तर हे आहे नरसिंह सरस्वती यांचं मंदिर, अर्थात लक्ष्मी नारायणाचं मंदिर आहे, नरसिंहाचं मंदिर आहे. तर याच्या समोर सुद्धा आपण भक्तांनी, भाविक भक्तांनी या ठिकाणी नमस्कार करायचा आहे. आणि मी सांगितलेली जी काही गोष्ट आहे याच्यातून एवढाच या ठिकाणी अर्थ घ्यायचा आहे की जर आपण कुठल्याही देवावरती विश्वास ठेवत असू तर तो विश्वास अगदी शंभर टक्के पाहिजे, थोडा सुद्धा त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका असता कामा नये. कारण सुख देणाराही तो असतो आणि दुःख देणाराही तो असतो. यामुळं पूर्ण विश्वासानंच आपण देवाची भक्ती केली पाहिजे, हेच या निमित्तानं आपल्याला समजून घेता येईल. जय भवानी, जय शिवराय, जय नारायण.
वाती.